नमस्कार, आपण पाहताय C B S news Marathi. पाहुयात विशेष बातमी. लिटिल मास्टर इंग्लिश मीडियम स्कूल शेटफळ, तालुका मोहोळ यांचा कलाविष्कार सोहळा संपन्न. उन्मेष सृजन रंगाचा या शीर्षकाद्वारे विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक अशा कलाविष्कार सादर करून पालकांची व प्रेक्षकांची मने जिंकली. हा कार्यक्रम लिटिल मास्टर इंग्लिश मीडियम स्कूल, संग्रामनगर, शेटफळ, मोहोळ या ठिकाणी संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून बँक ऑफ बडोदाचे शाखाधिकारी सुदर्शन सावंत साहेब हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समता परिषदेचे जिल्हा परिषदेचे प्रमुख कुंडलिक माळी सर हे होते. या कार्यक्रमासाठी आकर्षक अशी विद्युत रोषणाई, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमातून गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार सोलापूर जिल्हा परिषदचे कर्तव्यदक्ष व बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे यांच्या हस्ते संपन्न झालाय. विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीस यावेळी त्यांनी शुभेच्छा दिल्या. याचे संमेलनामध्ये लोकगीते, शेतकरी गीते, लावणी, विनोदी नाटक, गायन, देशभक्तीपर गीते, शिवतांडव नृत्य, व्यसनमुक्ती नाटक अशा अनेक कलाविष्काराने कार्यक्रमाला मोठी रंगत आणली. यावेळी बोलताना विजयराज डोंगरे म्हणाले की, प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना आमच्या संस्थेकडून वाव दिला जातो. गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांची सामाजिक, शैक्षणिक, व्यावहारिक अशा भौगोलिक परिस्थितीकडेही लक्ष देऊन विद्यार्थ्यांना सर्वांगीण घडवण्याची जबाबदारी आमच्या प्रशालेतील शिक्षक जबाबदारी घेत असून त्यांच्या सर्वांगीण विकास यामधून साधला जात असतो. सी बी एस ई पॅटर्नची आमची ही पहिली शाळा ग्रामीण भागामध्ये यशस्वी विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांच्या कार्यातून करत असून सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना यावेळी त्यांनी शुभेच्छा दिल्या. पुढील वाटचालीस ही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे मार्गदर्शक अजय काका डोंगरे, युवा नेते राज डोंगरे, राजाराम भांगे मेजर, प्राचार्य सुधाकर कदम, मुख्याध्यापक विकास शिंदे सर, युवा उद्योजक सुहास कचरे, केंद्रप्रमुख शंकर माने, नागेश ढोले साहेब, सिद्धेश्वर भांगे सर, धनाजी भांगे, सिद्धराम पुजारी, संभाजी वागज हे उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी व्यवस्थापक चेतन कोरके, प्रशालेचे प्राचार्य शेख मॅडम, संतोष कवटे, श्रीकांत पुजारी, स्वप्नील चव्हाण, जयसल पवार, रविकिरण वसेकर, गजानंद श्रीसागर, अण्णासाहेब खंडागळे, सुषमा भोसले, श्रीमती लक्ष्मी वागस, योगिनी चांदेकर, सपना भोसले, अमृता वाघमारे, अंजना दांडे, शुभांगी ढोले व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले व हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.